नमस्कार नमस्कार मंडळी, नमस्कार. ह्या तात्या हळदणकराचो तुमका सगळ्यांका साष्टांग दंडवत. आमच्या कोकणच्या परंपरेप्रमाणे नारळ ठेवून गाराणा घालूची परंपरा. मी हो नारळ ठेवतोय आणि गाराणा घालतोय, सगळ्यांनी मोठ्यान होय महाराजा म्हणायचा. जो म्हणाचो नाही त्याका पुढच्या सीझनला काम नाही. बघा तुम्ही तुमचा ठरवा काय हा. बघा नारळ ठेवताय. जय देव महाराजा, 12 गावच्या 12 राठीच्या 12 वैवाटीच्या महाराजा.
वय महाराजा.
माका मुंबईच्या फार मोठ्या प्रोफेशनल नाटकात काम मिळाला महाराजा.
वय महाराजा.
आता होय जो आम्ही पुढचो कार्यक्रम सुरू करतलो तेका आमच्यासाठी थर्ड क्लास ही डिग्री देण्याची प्रसाद लोकांका बुद्धी दी महाराजा.
वय महाराजा.
आणि ताजा काय जुजबी आता फक्त आमकाच दिवची, या भाईक पण बुद्धी दी महाराजा. जर समजा कोण उभवलं तर आडवं कर, आडवलं तर उभं कर, वाड्याची साल पिंपळाक लाव, पिंपळाची साल वाडाक लाव, त्याचे दात त्याच्या घासात घाल रे महाराजा.
वय महाराजा.
अंधार मेळाचा आणि 12 पाचाचं गणित 1 कर, 1चे 21 कर, 5चे 25 कर. असलेल्या नसलेल्या सगळ्या रसिक प्रेक्षकांका सुखी ठे आणि आमच्या हास्य जत्रेचो जास्तीत जास्त TRP येऊन दे रे महाराजा.
वय महाराजा.
चला नारळ ठेवलेला, गाराणा झालेला. आता माझ्या राशीक ना 2 राहू केतू लागलेले आहेत, एक बाबा आणि दुसरो तातलो. तो येवच्या आधी ताबडतोब मुंबईत जातोय आणि मुंबईची गाडी पकडतोय शिरापाडाने.
तात्यानू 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 मी इलई मिस्ता मिस्ता
काय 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 काय, अरे काय काय चालला काय काय, अरे काय, हा हा सबस,
मिस्ता. कालांचो काल, किंमत वाढलेली चणा डाल, आंब्याचो साल आणि एक नंबर माल.
हा
तातल्या दुर्योधन आईच्या गावात.
मांडी फाटली की काय?
तात्यानू चुरचुरला, फुटकुली फुटलीशी वाटता.
काय काय झाला? हा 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 चांगलं चांगलं,
तात्यानू तारा वांदे आशीर्वाद दिवा.
काय हा शुभ आणि मंगल अशा तऱ्हेचा आशीर्वाद आहे. आणि तुझी चार चार पोराटोरा आहेत ना त्यांका आशीर्वाद आहे.
तात्यानू पोराटारा नंतर आधी लगीन नाटकाचा, मग माझा.
काय? हा हा हा, अरे माया एवढं मोठं झालंस, नाटकाचं लग्न लावणार तू कोण?
तात्यानू तसं नाही, माका तुमच्या नाटकात काम करूचा हा, दुसरं कोणतरी तडमडण्या आधी.
काय मग? होय काय? टेन्शन घेऊ नको, आपल्याकडे 2 तिकटात ना, दोघे जण जाऊया ना मुंबईत. त्या का काय? हा मग
चालेल चालेल चालेल.
तात्यानू
हो वेगळा झाला याचा.
तात्यानू,
असा बोला नको रे, काळजा घरो पडता.
एंट्री कशी वाटली?
जबरदस्त. अरे मेल्या ढोल पथकासारखी एंट्री घेतलास, पण तुझ्या ढोलाचा फान आधीच फाटला. आता काय बोलायचं सांग
नाही तर काय मेलो पाहुण्यात.
मग?
ए देवा, तिथे रणांगणावर त्या कर्णाच्या रथाचा चाक चिखलात रुतलेला असताना तो अर्जुन धनुष्याची दोरी ताणताना माझ्यासारखो मर्दगडी असतो.
काय काय शबास. हा हा हा, वा वा, सरळ उभं राव.
माझ्यासारखो मर्दगडी असतो,
जास्त सरळ हो नको, पाठीतसून मोडशीत. हा
माझ्यासारखो मर्दगडी असतो तर अख्खो रथ पाठीवर घेतला असतो.
हा हा काय पण मेल्याचा डेरिंग हा, अख्खो रथ पाठीवर घेतलं असतं. अरे मेल्या, घरचो एमटी सिलेंडर उचलताना तुझ्या छातीचो भातो फुटता. डायरेक्ट रथाच्या गोष्टी कसे काय करतो मग?
इलास
इलास नाही तो बाबा, या स्किट मध्ये नाव बदलू नको.
तात्यानू एका सांगून ठेवा, मी एका रणांगणात आव्हान देतलोय.
काय काय ता? अरे
तू मका आव्हान देच. आईच्या गावात दुसरी पण फुटली.
अरे मेल्या मांडी बदल ना.
चांगली तात्यानू, तू मका आव्हान देच नाही तुका बडवलंय ना तर सांग.
हा हा
ए
अरे नको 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 मेल्यानु भांडा नको रे.
गुरगुरता बघा मेला बायकांसारखं.
माझ्याकडे दोन तिकटात की ना, दोन तिकटात एक माझा कन्फर्म हा, दुसऱ्या तिकटावर तुम्ही कोण येताला ते तुम्ही ठरवा ना.
तात्यानू माका घेवा.
काय हा अमीर डायरेक्ट ऑफरच दिल्यान रे.
तात्यानू त्याचं रवान दे, त्याचं रवान दे.
मारा मारा देतात, मारा द्या.
मी सगळं हडलंय.
काय काय हाडलं सांग माका.
गदा, सुदर्शन, बाण,
हा हो हा
धनुष्क.
बघूया. अरे मेल्या धनुष्यात चड्ड्याची नाडी बांधलं,
वय तात्यानू.
मग चड्डी कशाने बांधलंस?
तात्यानू आज फक्त धोता.
हा आवश्यक हे का म्हणतात नट, सगळं मोकळो ढाकळो परफॉर्मन्स करूचा ते का. शबास शबास. बघ हो खरो नट ह्यांनी सगळं आणल्यान. तू काय आणलं सांग माका. काय काय आणलं?
तात्यानू मी पण हाडलंय.
हो एक्सप्रेशन घेऊन इलो. हा बरा बरा बरा.
तसा नाही तात्यानू, मी बांगड्याच्या कालवणाचो डबो हाडलंय.
मग कसा आवशी खा वरान डायरेक्ट काळजात हात घातलास ना. वा वा वा.
तात्यानू त्यानं नुसतं तुमच्या काळजात हात घातल्यान.
काय काय मग
मी तुमका काळजात गोष्ट ठेवण्यासारखी आणले.
म्हणजे आतमध्ये कप्प्यात काय आणलंस दाखव बघूया.
हम्म हम्म यो बघा, यो बघा, यो बघा.
वा वा.
पारितोषिक.
मागल्या टायमाला बाईन खुश होऊन मका दिल्या.
म्हणजे मागच्या टायमाक बाईन तुका ह्या पारितोषिक दिलं,
हा
उमेदवारीतच तुका ह्या प्राईज त्यांनी दिल्या, म्हणजे आमची 22 वर्ष फुकट गेली ना. असं नाही असं नाही असं नाही.
तात्यानू याची सेंचुरी होता होता हुकली.
काय कशी काय
त्याचा काय झाला, गेल्या टायमाक ह्याचो प्रोग्राम बघून थंयसून बाई हैसर इली,
सेम चालता ना सही सारखं.
Same same.
वा वा वा.
तर थंयसून बाई हैसर जुजबी देण्याक इली.
हा हा
हैसर आलो समजला, हैसर सगळे खास खलगे हत, स्वच्छ जागा एकच चष्मो, म्हणान चष्म्यावर जुजबी गेला.
काय हा खयची? हो त्याच्या माराने आमच्या कपाळावर काय चान्स असा तर सांगा ना.
तात्यानू, त्याचा राहू दे, माका तुमच्या नाटकात काम करूचा म्हणून आता मी तुमच्या समोर सादर करताय गदाधारी, अंगात 12 हत्तींचा बल असलेला भीम.
काय हा रवा त्याचं. हा हा काय ता? हा काय डेअरिंग करू नको. 12 हत्ती मेल्या फूक मारलंय तर विजात तुझी बत्ती.
तात्यानो, मिया भीम बनू.
अरे मेल्या ह्या माझा धोतरा होडियेच्या शिडासारख्या वरती काय करत? काय?
तात्यानू, मग मिया विदूर बनतय, माका गाणं गाऊक येता.
हा तुका गाणं गाव घेता? प्रसाद ओकच्या समोर डेअरिंग करतस? अरे मेल्यानं तुमका नारळ आणि टॉवेल घेऊन जाऊ जाता का? मी तरी काय करू, मारा काय करू जाता का?
मिया म्हणतय, समजू नको भोळा मला, आहे ग मी शहाणा.
काय? हा हा
समजू नको भोळा मला, आहे ग मी शहाणा. अग सोडणार नाही ग राधे तुला नंदाचा काना.
अरे ए, अरे तसा,
अग सोडणार नाही ग राधे तुला नंदाचा काना.
अरे मेल्यानो, अरे ए घबरावा. अरे मेल्यानं तुमका विदुराची झलक दाखवूक सांगलं. विदुराची झलक दाखवताना ह्या गवळणीतला गाणं कसं काय म्हणतास तू? काय
तात्यानू, गेल्या टायमाक शिमग्याक गवळण केलंय ना.
गेल्या वर्षी गवळण केलं ना अजून अंगात मुरलेली. हा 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 हो हो बघूया.
तात्यानू, मी अर्जुन होताले, सगळे डायलॉग पाठ हा.
हो बोला ना दाखव बघूया. हा
हे धृतराष्ट्रा, मी अर्जुन तुका आव्हान देत आहे, तुझ्या पोराक दुर्योधनाक बाहेर पाठव, त्याच्याशी दोन हात करूक चहा, आणि जर तो घाबरत असात,
शबास. हा हा शबास. हा हा
तर कर्णाक आणि दुशासनाक बाहेर पाठव.
आवशिकर मस्करी केले पण सगळे डायलॉग बरोबर बोललो. वा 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 वा.
तात्यानू, फॉरेनला जाऊचा लागलं तर इंग्लिशमध्ये पण डायलॉग तयार होत,
काय अरे मेले आधी कोकणात मिळाले मग फॉरेनला जाऊया ना.
पण तात्यानू ऐन टायमाला जाऊक लागला मग.
हा दूरदृष्टी आहे याची.
हा येता.
मग तुका इंग्रजी येता? मग बोला ना दाखव डायलॉग बघूया.
हे वॉशिंग नेशन, वॉशिंग नेशन धृतराष्ट्र.
काय ता? आवशिक
हे washing nation, I O old challenge your baby, send your fog come money, he not coming, send year and second government.
हा आवशीचा घोव तुझ्या ह्याच्यात मेल्या कौरव खेळत कसला आवशीच्या घोवाचा इंग्रजी बोलत काय?
तात्यानू, सगळे कौरवच हत.
खय कौरवात?
धृतराष्ट्र वॉशिंग नेशन,
हा तुझ्या बापाशीचो धृतराष्ट्र ता धृतराष्ट्र असा असा नाही जाऊन दे चल.
तास्ता इयर कर्ण दुशासन म्हणजे सेकंड गव्हर्नमेंट.
हा हा बरोबर बरोबर. अरे बरोबर. हा हा हा
दुर्योधन फॉग कम मनी.
हा हा पण मध्येच ओ म्हणून किती वरडलंस मग?
तात्यानं तो बोंबललं ना, ता अर्जुन म्हणजे ओ ओल्ड.
आवशी खाऊ तुका सांगा, तातल्या आज खऱ्या अर्थान त्या व्यासांका आनंद झालो असतो, कारण त्यांच्या महाभारताचा रूपांतर तातलो इंग्रजीत करीत ह्या त्यांका स्वप्नात पण वाटला नाही होता. पण एक लक्षात ठेव, फॉरेनला गेलात तर थंय गेल्यानंतर ह्याचो लेखक डायमीटर म्हणान सांगा नको, महर्षी व्यास म्हणानच सांगा.
नाही नाही नाही, होय होय तात्यानू, होय.
तुमका काय जमाचा नाही, मारा शिरा पडा तुमच्या तोंडावर, मी एकटोच जात आहे. काय हात लावायचो नाही, लांबसून काय तर बोलचाल.
तात्यानू,
काय शेवटचं म्हणजे एकदम शेवटचं.
तात्यानू एक शेवटचो चान्स दिवा.
जर समजा ह्याच्यात हरलात तर काढून टाकीन. समजा असं समजा ह्या बाजूक ठे, असं समजा ही पराता, त्या परातीत पाणी आ, त्याच्यात बघायचं आणि माशाचं डोळं फोडायचं.
आता माका छाती दाखोक होई.
हय ती बाहेर काढलेली कवटा आतमध्ये घे आणि पाण्यात काय दिसतं तर सांग.
सांगतोय
सांग बघूया पाण्यात काय दिसतं, बघूया माका बघूया काय काय रे काय. हा हा
तात्यानू, माका पाण्यात चटेरी पटेरी काहीतरी दिसता.
काय पाण्यात चटरी पटरी कसा काय दिसता?
अहो तात्यानू खरंच दिसता,
अरे कसा शक्य चटरी पटरी पाण्यात कसा काय दिसत?
बघा तात्यानू.
अरे हो खरंच चटरी चटरी पटरी. अरे मायानो तुमका मी माशाचो डोळो फोडूक सांगले, तुम्ही खाली चटेरी पटेरी काय बघताय? आणि तू लांबराव, माझ्या आतमध्ये निदान चटेरी पटेरी चड्डी तरी या, नुसता धोतारा. काय माझ्या राशी गेले, एक माझा धोतर बघता, दुसरं धोतराच्या आतमधली चड्डी बघता, तुमच्या काही होता ना. चलत राहा तोंड घेऊन चल. काय
तात्यानू, ए बाबाय, तू तात्यांचा अपमान करतसा.
अरे
तात्यानू तुम्ही माका बरोबर घ्यावा.
तात्यानू माका मुंबईत येऊचा असा अपमान तू करतल,
जास्त आवाज करा नको, भुसकाट करेन.
म्या भानामती करान, मी मुंजो सोडान.
मी मूठ मारेन, मी सगळं सोडेन.
अरे मेल्यानु भांडत काय राहता? चांगली कलाकृती करूची असत ना तर कोकणी माणसांनी एकत्र येऊ घ्या, आणि तुम्ही भांडत राहता. चला युती करा, ताबडतोब युती करा.
तात्यानू आम्ही चुकलो, आमका माफ करा.
हा हा युती करा.
आमका मुंबईत येऊचा असा, आम्ही युती करतलो.
मराने कोणाच्या नशिबान का होईना पण दोन कोकणी माणसं एकत्र येली. आता तुम्ही येतात ना मुंबई, मग एक काम करा, गंजी फ्रॉका पाटलनी घ्या, बॅग भरा आणि माझ्यावर मुंबईत चला. आपण थंय तालीम करूया आणि गणपतीत नाटक ओपन करूया.
म्हणजे तात्यानू नाटकाचे प्रयोग गणपतीत असतले?
हा कॉन्ट्रॅक्टचं नाटक आहे ना.
तात्यानू गणपती गावाक येऊक मेळचा नाय
का अरे मेले गावा गेले तर नाटकात काम कोण करतलो?
गे बाय, म्हणजे गणपती चुकात.
हा मग हा हा
तात्यानू माझी आई ना आजारी असता, तिका आधी बरं करतलय मग नाटकात येतलय जातय.
अरे ए ए ए ए बाबाय, ए ऐक ना बाबाय, बरा झाला गेलो तो, माझ्याकडे दोन तिकटात की ना.
गणपती कोण सोडात नको बाबा.
चल आपण दोघे जण जायचं.
नाही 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 तात्यानू, माझ्या कोर्टात केशी होत, मी थैसर इलो तर कोर्टात कोण जातलो?
काय झालं म्हणजे? हा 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 अरे ए ए ए ऐक ना तातल्या,
मी जातो. तात्या, माझं महत्वाचं घेऊन जातो.
अरे ऐक तर काय महत्वाचं आहे तातल्या, ऐक.
गणपती कोण सोडन?
माका माहित होता कोकणी माणूस हा गणपती अजिबात सोडूचो नाही. तुमका सांगते आमच्या कोकणचं एक वैशिष्ट्य, जगाच्या कानाकोपऱ्यात खये जरी कोकणी माणूस असलो तरी गणपतीक मात्र तो आपल्या घराकडेच येता.
वा,
बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया. वा वा वा.